मराठी मंडळ जुबेलच्या वतीने मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मराठी मंडळाचे वर्षाला 4 कार्यक्रम असतात. पहिला असतो संक्रांतीचा, त्यानंतर महाराष्ट्र दिन, त्यानंतर कोजागिरी आणि आजचा हा कार्यक्रम दिवाळीचा कार्यक्रम आहे. आता जेव्हा आपण ठरवलं की दिवाळीचा कार्यक्रम आज करायचा, तेव्हा नक्कीच तुमच्या मनात असं वाटलं असेल की ही दिवाळी आपण 1.5 महिन्याने का साजरी करतो, ही शिळी दिवाळी आहे का? तर त्याचं असं आहे बघा, आपल्या महाराष्ट्रात पाऊस जूनमध्ये पडतो, पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, आणि शेतकरी खूप मेहनत करून नांगरणी करतात, पेरणी करतात आणि ती पिकं 2-3 महिन्यांनी तयार होतात आणि तेव्हा सुगीचा हंगाम सुरू होतो. आणि या सुगीच्या हंगामात दसरा, दिवाळी असे सण साजरे होतात. आता आपण इथे सर्वजण सौदी अरेबियात आलो आहोत थोडेसे पैसे जास्त कमवण्यासाठी, त्यामुळे आपले सुगीचे दिवस 365 आहेत, वर्षभर सुगी चालू असते. त्यामुळे आपण साजरी करू तेव्हा दिवाळी. आणि अजून एक कारण आहे की जेव्हा आपल्या मंडळाचे कार्यकर्ते जमले, त्यांनी 20 डिसेंबर हा दिवस ठरवला आणि त्याच्यामागे मोठं कारण आहे. आणि ते कारण म्हणजे आठवडाभरात आपल्या बऱ्याच जणांच्या खात्यात बोनस जमा होणार. तर करायची का दिवाळी? ठीक आहे. पहिल्यांदा सुरक्षा म्हणजे सेफ्टी. आपल्याला दीपक घागरे साहेब लाभले आहेत, ते सेफ्टी एक्सपर्ट आहेत. जर काही तशीच वेळ आली तर ते आपल्याला मार्गदर्शन करतील. मी मार्गदर्शन करेलच, पण मी सगळ्यांच्या पुढे असेल. त्या व्यतिरिक्त जर मेडिकल इमर्जन्सी आली तर आपल्याकडे आज कमीत कमी माझ्या अंदाजाने 3 डॉक्टर्स आहेत, डॉक्टर दळवी आणि डॉक्टर ओगले आणि त्यांच्या पत्नी मिसेस ओगले. 3 डॉक्टर्स आहेत, ते नक्कीच आपल्याला मार्गदर्शन करतील.
दिवाळीचे कमीत कमी 4 दिवस असतात. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज. आणि हे चारही दिवस आपण आज साजरे करणार आहोत एकाच दिवसात. तर धनत्रयोदशी निमित्त एक वंदनगीत सादर केलं जाईल. नरक चतुर्दशी निमित्त फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असेल आणि लक्ष्मीपूजनासाठी एक मोठा कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम आहे, विविध गुणदर्शन. त्यानंतर पाडव्याला आपण जेवण करणार आहोत आणि बक्षीस समारंभाने भाऊबीज साजरी करू. तर कार्यक्रमाची सुरुवात धनत्रयोदशीने म्हणजे वंदनगीताने सादर करणार आहोत. वंदनगीत सादर करताय आपले श्री राघवाल यांनी अरेंज केलेले आहेत आणि वंदनगीत सादर करण्यासाठी येत आहेत. स्वरा राघवाल, मानसी देशपांडे, मानसी बागलकोटे, महिका दाणी, हिमानी बेलसरे आणि मनाली परळकर. आणि हे वंदनगीत, या वंदनगीताने आपण आपल्या मातृभूमीला प्रणाम करणार आहोत.